भाजप आमदार सुरेश धस मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. सीआयडी तपासात दिरंगाई होत असल्याचा धस यांचा आरोप. या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याची धस यांची मागणी. सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख जरांगे पाटलांच्या भेटीला. धनंजय देशमुखांनी अंतरवाली सराटीमध्ये जरांगेची भेट घेतली. प्राजक्ता माळी संदर्भात केलेल्या वक्तव्यावर सुरेश धस यांच्याकडून दिलगिरी व्यक्त. आपल्या वक्तव्याचा गैरवापर करण्यात आला, मन दुखावलं असल्यास दिलगिरी, सुरेश धस यांचं वक्तव्य. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांचा 1325 शस्त्र परवाने रद्द करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव. सोलापूर ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये एकूण 4078 लोकांकडे शस्त्र, तर शस्त्र पुरवणाऱ्या एजन्सीचाही क्रीडा घोटाळ्यात सहभाग. राज्य सरकार पाठोपाठ आशिष देशमुखांनी सावनेरसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा तयार केला. महिलांसाठी कर्करोग तपासणी, शिक्षण, आरोग्य सुधारण्याची आराखड्यामध्ये नोंद. नववर्षाच्या सुरुवातीला राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिगुल वाजणार. गृहनिर्माण संस्थांसह दूध संघ, बाजार समिती, जिल्हा बँक आणि पतसंस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू. 31साठी मुंबईमध्ये 15,000 पोलिसांचा फौजफाटा तैनात. ड्रंक अँड ड्राईव्हच्या विरोधात पोलीस विशेष मोहीम राबणार. फॉर्म शोधक आणि श्वान पथक, दंगल नियंत्रण पथकांवरही सुरक्षेची जबाबदारी. नवीन वर्षाच्या स्वागतीसाठी चौपाट्यावर होणारी गर्दी लक्षात घेत बेस्टकडून जास्तीच्या गाड्या Gateway of India, Juhu Chowpatty, Gorai beach, Marve beach आणि मुंबईतील इतर समुद्री किनाऱ्यांवर जाण्यासाठी रात्री विशेष 25 बस चालवल्या जाणार. नववर्षाच्या स्वागतीसाठी मोठ्या संख्येने लोक बाहेर पडत असताना आज रात्री लोकलच्या विशेष फेऱ्या. लोकलच्या तिन्ही मार्गावरती विशेष फेऱ्या चालवल्या जातील. मुंबई प्रवासी आरक्षण प्रणाली आज रात्री 11:45 पासून रात्री 1:15 या कालावधीमध्ये बंद करण्यात येणार. या कालावधीमध्ये तिकीट काढता येणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.